अकोले तालुक्यातील जीवदया प्रतिष्ठान निंब्रळ व समस्त ग्रामस्थ निंब्रळ यांच्या वतीनं आज वृक्षारोपण करण्यात आले. शिवाजीनगर म्हणून प्रसिद्ध असलेल्या चाटू डोंगरावर हा वृक्षारोपणाचा उपक्रम घेण्यात आला. माजी प्राचार्य सुनील शिंदे यांच्या शुभहस्ते वृक्षारोपण करण्यात आलं.
निंब्रळच्या जीवदया प्रतिष्ठानच्या वृक्षारोपणाच्या निमित्ताने एक चांगला उपक्रम रविभाऊंनी, ग्रामस्थांनी हाती घेतला आणि हे नुसतं वृक्षारोपण उपचार म्हणून न होता गावच्या टेकडीवर जी चाटूचा डोंगर म्हणून टेटमे वस्तीवर हा उपक्रम घेतला आहे. एक मुळातच या भागाला निसर्गाचं वरदान आहे. टेकडी हिरवाईनं नटलेली आहे, परिसर हिरवाईचा आहे आणि तिथे वेगवेगळ्या प्रकारची झाडं आणून वृक्षारोपण होतं आहे. ही फार पुण्याची गोष्ट आहे. पुण्याची या अर्थानं, कारण आजकाल ज्या गोष्टीचा दखल घेतली गेली पाहिजे महत्त्वाची, त्या गोष्टीकडं गावाचं लक्ष गेलं, रविभाऊंचं लक्ष गेलं, रविभाऊ आभाळेंचं. ही फार मोलाची गोष्ट आहे, कारण प्राणवायू ज्याला आपण म्हणतो तो लाख मोलाचा असतो आणि अशा वेळेला हे पुण्याचं काम गावाने हाती घेतलं आहे, रविभाऊंनी हाताची हाती घेतलं आहे आणि या ग्रामस्थांचं श्रेय मोठं आहे आणि याबद्दल जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. हा उपक्रम असाच परिसरातल्या भागाने, आसपासच्या गावांनी टेकड्यांवर स संवर्धन होईल वृक्षांचं, हे पाहणं गरजेचं आहे. त्या मलाही बोलून इथं या निमित्ताने वृक्षारोपण झालं याचा मनस्वी मलाही आनंद आहे. माझंही भाग्य आहे की या निमित्ताने मला या उपक्रमामध्ये सहभागी होता आलं. वेगवेगळ्या प्रकारचे वृक्ष आणले, उंबर आहे, पिंपळ आहे, अशा पद्धतीनं हे वृक्षारोपण होतं आहे. ही फार जमेची बाजू आहे. याबद्दल सर्वांना सकृतज्ञ धन्यवाद देतो. Thank you.
आज जीवदया प्रतिष्ठान व समस्त निंब्रळ ग्रामस्थ व महिला मंडळ यांच्यामार्फत आपल्या निंब्रळ गावाच्या वरती फॉरेस्ट फॉरेस्टच्या हद्दीमध्ये चा एकदम चांगल्या प्रकारे वृक्षारोपण करण्यात आले आणि खरंच ही एक काळाची गरज आहे. कारण आपण बघतो करोनासारख्या महामारीमुळं आपल्याला ऑक्सिजन भेटत नव्हता, त्याच्यामुळं आपल्याला दिवसेंदिवस निसर्गाचा ऱ्हास झाला आहे आणि जर आपल्याला पुढच्या पिढीसाठी निसर्गाचे र पुढच्या पि पिढीसाठी वृक्षारोपण हे काळाची गरज आहे. धन्यवाद.
जीवदया प्रतिष्ठानच्या वतीने गेल्या पंधरा वर्षापासून हे इथे झाडे लावण्यात येतात आहे आणि एकशे तीस झाडे हे तिटमे वस्ती व इथे लावण्यात आलेले आहे. आणि गावामध्ये बी गेल्या पंधरा वर्षापासून नारळाची झाडे, परत एकशे तीस झाडे लावलेली आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारची झाडे लावलेली आहे. आणि परत शाळे इंग्लिश स्कूल शाळेकडे बी झाडे लावलेली आहे. जीवदया प्रतिष्ठानच्या वतीने विविध कार्यक्रम शाळेमध्ये राबवले जातात. उदाहरणार्थ सांस्कृतिक कार्यक्रम, परत झाडे लावणे. गेल्या पंधरा वर्षापासून जीवदया प्रतिष्ठान हे का कार्य करत आहे. याचे श्रेय रवींद्र आभाळे यांना जाते जात आहे आणि त्यांच्यामुळे ह्या गावामध्ये विशिष्ट शोभा आलेली आहे झाडांमुळे.
गेल्या पंधरा वर्षांपासून जीवदया प्रतिष्ठानच्या वतीनं दर पावसाळ्यात हा उपक्रम राबवला जातो. निंब्रळ येथे असलेल्या चाटू डोंगरावर दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस पर्यंत जीवदया प्रतिष्ठानच्या वतीनं या डोंगरावर वृक्षारोपण केलं जाणार आहे. वर्षभर झाडांना खत, पाणी याची सुविधा उपलब्ध करून अकोले नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात वृक्ष संवर्धन चळवळीचं एक रोल मॉडेल वन विभागाच्या सहकार्यानं उभं करणार आहेत. आजपर्यंत जीवदया प्रतिष्ठानच्या वतीनं म्हाळादेवी, अंबड, तळेगाव दाभाडे, देवगाव येथील क्रांतीवीर राघोजी भांगरे स्मारकाजवळही मागील वर्षी वृक्षारोपण करण्यात आलं. जीवदया प्रतिष्ठानच्या वतीनं अनेक गरजू लोकांना मदत पोहोचवण्याचं काम आजपर्यंत झालंय. यावेळी मोठ्या संख्येनं निंब्रळ गाव परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी प्रतिनिधी किशोर मोहिते, अकोले.